हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर तुम्ही रुपालीचा व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये तिला काल भरपूर टेन्शनमध्ये होती रुपाली आणि काय करावं ते तिला कळत नव्हतं. मग मला तिने बोलून घेतलं, कारण अक्कानी रात्री 11 11:30 वाजता तिला फोन केला होता आणि तिला खवळल्या अक्का की असं कशाला केलं, तसं कशाला केलं म्हणून. कारण अक्कानी खवळायचं कारण म्हणजे भाऊजी अक्काच्या जागेवर लागलेले आहेत कामाला आणि त्याच्यामुळं मग त्यांना असं वाटतं की आता एवढ्या म्हणजे सरकारी नोकरी तर लागत नाही त्यांना, आता म्हणजे पैसे भेटतात, पगार येतो, तरी पण तू कशाला असं केलं, असं तसं, एवढ्याशा पैशासाठी म्हणजे 3,000 किंवा 1,500 असेल काय XYZ, तर तेवढ्याशा पैशासाठी आपलं जो असतो पगार, तर त्याच्यावरती जर हे आले तर मग काय, म्हणजे आता त्यांनी बातम्या वगैरे बघतात, हे बघतात, ते बघतात, त्याच्यामुळे मग त्यांना असा गैरसमज झाला. तर ती त्यांना मी सांगत होते की नाही अक्का, ते हमीपत्र दिल्यानंतरच मग, आणि जर असेल त्या ह्याच्यामध्ये नियमामध्ये जर बसत असेल तर मग होईल, आणि जर नसेल बसत तर रिजेक्ट होईल, असं नाही आहे. आणि हमीपत्र दिल्यानंतर मग कारवाई होईल पुढं. तर त्यांनी नाही 11 वाजता फोन केला आणि तिला भरपूर असं ओरडल्या, तिला सांगितलं की त्याची नोकरी जर गेली तर मग बघ, असं तिला सांगितलं. त्याच्यामुळे तर जास्तच रुपाली घाबरली. त्यानंतर दुसऱ्या मला सांगितलं की ताईला द्या मला फोन, तर मी तिला सांगितलं नको टेन्शन घेऊ असं. तर ती भरपूर घाबरली होती, रात्रभर टेन्शन होतं आणि सगळ्यांनी तिला चावचाव केलं होतं, सगळेजण बोलत होते, त्यामुळं तर जास्तच अजून. आणि मग दुसऱ्या दिवशी पण तिने चेक करायला गेली की होतं आहे का नाही, कारण डिलीट माझं कॅन्सल करून टाका फॉर्म असं म्हणायला गेली, पण ते ओपन होत नव्हती. तिने काल तर सांगितलं आणि मग मला भेटली, ताई मी तुमचं ऐकायला पाहिजे होतं असं तसं बोलत होती. तर म्हणलं बघ मी तर तुला सांगितलं होतं असं तसं, तर नको म्हणलं टेन्शन घेऊ, होईल ते रिजेक्ट होईल, नाही तर मग हमीपत्र नाही द्यायचं, एवढं करायचं, बाकी काय होणार नाही. तर असं काही झालं होतं, त्याच्यामुळे जास्तच हे होतं. तर अक्कानी बनवायला लावलेले आज स्पेशल त्यांना डिश, आवडीची डिश बनवायला लावलेली, त्याच्यामुळं आज मी ते डिश वगैरे बनवते आहे. तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की ते बनवलेलं वगैरे, कारण हा व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये काय ॲड करणार नाही आहे ते. तसंच रुपाली म्हणजे तिला तिच्या पप्पांनी सांगितलेला फॉर्म भरायला की होतोय तर भरून टाक, तर कारण तिच्या मम्मीने पण भरलेलं आहे आणि सगळेजण भरतात, असं काय हे नाही आहे. पण जे सरकारी आहे ते नाहीच भरत आहे, कारण आपल्याला सरकारकडून ऑलरेडी पैसे मिळतात, ऑलरेडी आपण सरकारी नोकरीला आहेत, तर मग कशाला भरायचं. मी पण माझ्या मिस्टरांना अगोदर आम्ही दोघी पण तयार झालतो की म्हटलं नाही आपण भरूया फॉर्म, पण नंतर असं झालं की नाही हमीपत्र द्यावं लागतं, मग नको, कारण नोकरी शेवटी सरकारी आहे आणि त्याच्यावरती परत गदा यायला नको. हमीपत्र द्यायचं आणि त्याच्यामध्ये लिहून द्यायचं की हा आमच्या घरातले कोणच सरकारी नोकरीला नाही आहेत, ते असं हमीपत्र. आणि मग जर आपण हमीपत्र दिलं आणि नंतर पुढे काही रेकॉर्ड वगैरे आलं, आता येणारच त्यांचं सगळं कागदपत्र त्यांच्या नावाने असणार माझं, तर ते कुठंतरी होणारच लिंक. आणि त्याच्यामुळे मग म्हटलं की नको बाबा, मी नाही करणार आहे. तिला पण सांगितलं तू पण नको करू, पण तिने काय ऐकलंच नाही माझं आणि तिने भरला. तर अगोदर म्हटली होती हा नाही करणार आपण पण नको करू, जेव्हा तुम्ही भराल तेव्हाच मी पण भरेल. पण मी जेव्हा ठरवलं माझं की नाही मी नाही करणार आहे, आईंचं कर किंवा मग प्रीतीचं, त्यांचं जर होत असेल, कारण ते दोघंजणं काय हे नाही आहे, त्याच्यामुळं मग म्हटलं त्यांचं होत असेल होऊ दे, आपण नको भरायला. पण रुपालीला काय झालं काय माहिती, अचानक अचानक गेली आणि फॉर्म भरून आली. तर मला पण म्हटली होती चल, तर नको म्हटलं होतं मी, तू नको भरू आणि मी पण नाही भरणार आहे, कारण मिस्टरांना मी आधीच विचारलं तर ते म्हटलं नको भरू, तर मग कशाला भरायचा ना. तर असं काही झालं होतं आणि त्या पूर्ण फॉर्मवरनं पूर्ण महाभारत झालं होतं घरामध्ये, सगळेजण तिच्यावर चिडचिड करायला लागले. आणि ते साहजिकच आहे, म्हणजे आहे ना तुमच्याकडे, पण कशाला मग करायचं ना, अशी गोष्ट. तर अक्का पण खूप जास्त चिडल्या होत्या रुपालीवरती आणि तिला जास्त टेन्शन त्याच त्याच गोष्टीचं की अक्का अशा अशा मला म्हणतात. आणि अक्काला अक्काचं टेन्शन की आपलं किती म्हणजे किती हे करून लागलेले, किती हे करून लावलेले कामाला आणि परत असं करायचं म्हटल्यावर परत हे, पण तसं काय होणार नाही. हमीपत्र वगैरे दिलं तरच मग तिला मी समजावते समजावते तरी पण तिचं शांतच होईना ती. तर नंतर कधीच्या कधी झाली, मी तिला फोनवर पण समजवलं, असं पण समजवलं, भेटलो होतो आम्ही त्यासाठी की नको म्हणलं टेन्शन घेऊ. पण नंतर मग थोडंफार तिचं झालं थोडंसं टेन्शन कमी, पण जोपर्यंत कॅन्सल नाही होत तोपर्यंत काय हे नाही, तिला काय धीर नाही धरवणार. तर आमच्या घरचे जास्तीत जास्त म्हणजे सरकारी नोकरी आहे तर ते जास्त पॉझिटिव्ह असतात की नको असं नको करायला, तसं नको करायला. आमचे भाऊजी तर एकदम घाबरट सारखे आहेत, ते थोडंसं काय जरी करायचं म्हणलं ना तर तिच्या जरी अकाउंटवर करायचं म्हणलं ना तरी ते घाबरतात, नाही तू करते तर ते माझ्यावर येईल असं तसं त्यांचं ते हे असतात वाक्य. ती रुपाली मला सांगत असते की हे असं उगाचच असं बोलतात की नाही का, त्यामुळं मला टेन्शन येतं आणि त्याच्यामुळं मला काही करू नाही वाटत, असं ते चालू असतं त्यांचं. तर ह्या अशा गोष्टी आहेत, प्रत्येक घरातलं तसंच असतं मला वाटतं, कारण आपली शीलसारखी ती नोकरी असते आणि तिला जपणं एकदम हे असतं, गरजेचं असतं, शिलेप्रमाणे असतं. एकदा तडा गेला की झालं, एक डाग पण सहन नाही करून घेत सरकारी नोकरी, बरोबर का नाही? तर त्यासाठी मग तुम्ही आहेत, मग पुढची कारवाई होणार आणि त्यासाठी घाबरून राहिलेलंच बरं की तुम्ही आहेत तरी पण तुम्ही असं का केलं तसं का केलं, कारण इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, ते तुम्ही वाचलेत का नाही असं तसं, मग पुढचं होण्यापेक्षा आधीच नको केलेलं बरं आहे, बरोबर की नाही? तर असं काही आहे आमच्या घरची सिच्युएशन आणि रुपालीची एकंदरीत सिच्युएशन अशी आहे. मला फोन करून झाले, प्रीतीला फोन करून झाले, सगळीकडं जे जे सरकारी नोकरीवालेले आहेत त्यांना सगळ्यांना फोन करून झालेले आहेत रुपालीचे. आणि सगळ्यांकडनं उत्तर काय येतं आहे, एकीकडनं वेगळं येते का दुसरीकडनं वेगळं येतं आहे, असं तिचं चालू आहे सध्या तरी. तर बघूया, तुम्ही कमेंटमधून सांगितलं तसं मी सांगितलं, सगळ्यांनी तिला समजून सांगितलं टेन्शन घेऊ नको, होतात काही चुका ज्या असतात त्या नकळत घडून जातात आपल्या. तर तिला मी म्हटलं तुला मी सांगितलं होतं तर तू का भरला, तर ती म्हणली मी कोणत्या ह्याच्या मध्ये होते, मला काही कळलंच नाही, कोणत्या विचारामध्ये होते काय कळलं नाही, मी गेले डायरेक्ट आणि डायरेक्ट फॉर्म भरून आले असं म्हटली ती. तर म्हणलं नको असं करत जाऊ, कारण आपल्या घरचे एकतर असे, तर कशाला उगाचच हे काहीतरी करत बसायचं आणि काहीतरी आपल्या अंगावर ओढून घ्यायचं असं झालं ते. तर मग ती म्हटली नाही आता असं नाही जोपर्यंत, आणि तिला 2 दिवस म्हणजे जेवण जेवलीसुद्धा नाही एवढं तिला हे, रात्री कशी बशी जेवली असेल थोडंसं, तर हे नाही. तर असं आहे काय एकंदरीत. तर संध्याकाळचं आता पाणी सुटलेलं आहे आणि आता माझी ना थोडीशी कपडे राहिलेले आहेत, कारण अक्का ज्या आहेत त्या दुपारी म्हणजे सकाळी खूप लेट उठतात, म्हणजे 11:30 12 वाजता, आणि त्यानंतर तिथून पुढे त्यांच्या आंघोळ्या वगैरे, तर ती कपडे वगैरे तशीच पडलेली असतात. आणि मग ते धुवण्यासाठी मग मी अजून थोडीफार कपडे काढली आणि ती कपडे आता धुवायला घेतलेली आहेत. तर चला मग काल मी व्हिडिओ दाखवलेला ना, तर काल घराचा व्हिडिओ मी शेअर केलेला, तर त्याच्यावरती पण भरपूर अशा कमेंट आलेल्या की ताई घर कुठं आहे, लोकेशन कुठे आहे, खूप छान घर आहे, असं आहे तसं आहे, तर आता बुक करायचं की नाही, किंवा हेच करून टाका, हे खूप छान आहे, किंवा हे तुम्ही घर घेतल्यानंतर म्हणजे तुमचे व्हिडिओ बघायला खूप छान वाटेल. पण तो ना 2 BHK room होता, तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला दाखवलं, 2 BHK with gallery होती त्याला, आणि खूप मोठं त्याचा एरिया आहे आणि तो आपल्याला खूप जास्त झाला, म्हणजे आमची फॅमिली सगळी जर एकत्र राहिली असती तर मग तो पुरला असता, एकदम छान झाला असता. पण हा खूप मोठा आहे, 1400-1500पर्यंत त्याचं एरिया आहे, त्याच्यामुळे मग तो भरपूर आणि खूप महाग आहे तो. तर आपल्याला एवढा महाग नाही बघायचा, आपल्या बजेटमध्ये बघायचं आहे. तर बघूया काय होतंय ते. आणि आता चालूच आहे रूम बघणं तरी, तर नंतर तुम्हाला मी दाखवेलच काही कसा आहे बनवला आहे, काय कसा घेतला आहे, काय घेतलं आहे ते. तर तुमच्या कमेंट येतात त्याच्यावरनं तुमचं मन जे आहे ते कळतं आहे माझ्याप्रती. तुम्हाला पण माझं घर होईल किंवा व्हावं असं खूप इच्छा आहे. भरपूर छान वाटतं मला ह्या कमेंट ऐकून आणि भरपूर पॉझिटिव्ह बोलताय तुम्ही, त्याच्यामुळे अजून पॉझिटिव्ह वाढते माझ्या विचारांमध्ये. तर thank you so much, तुम्ही असा माझ्यासाठी विचार करताय आणि असंच करत राहा, कारण तुम्ही आहेत तर आम्ही आहेत, अशी गोष्ट. तर चला बाकीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. भरपूर भरपूर काही बोलायचे, भरपूर काही कंटेंट आहेत बाकी अजून, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. काळजी घेत राहा, आपापली काळजी करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye, thank you for watching.